shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. पंचांगानुसार वर्षाचा शेवटचा महिना म्हणजे फाल्गुन महिना. या महिन्यात होळीसारखे अनेक महत्त्वाचे सण उत्सव येतात. मान्यतानुसार हा महिना चंद्रदेवाला समर्पित आहे. हा महिना चंद्राचा जन्म महिना मानला जातो. हिंदू धर्मात अनेक देवी देवता असून त्यापैकी एक म्हणजे चंद्रदेव. चंद्राचे दैवत हे महादेव असून महादेवांनी चंद्राला आपल्या डोक्यावर धारण केले आहे. त्याचबरोबर फाल्गुन महिन्यात श्रीकृष्णाच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व आहे. श्रीकृष्ण हे जगाचे पालनहार विष्णुदेव आहेत. या महिन्यात श्रीकृष्णाचे तीन रूपांची पूजा केली जाते. यामध्ये कृष्णाचे बालरूप, तरुण रूप आणि गुरु कृष्णाची पूजा केली जाते. या तीन रूपांच्या पूजेने वेगवेगळे फळ प्राप्त होते. बाळकृष्णाच्या पूजेने संतान प्राप्ती, वैवाहिक जीवनातील सुखासाठी कृष्णाच्या तरुण रूपाची, तर मोक्ष व त्याग प्राप्त करण्यासाठी गुरुकृष्णाची पूजा केली जाते. त्याचबरोबर फाल्गुन महिन्यात श्री गणेशाच्या पूजनालाही खूप महत्त्व दिलं आहे. आणि आज आहे फाल्गुन महिन्यातला पहिला गुरुवार. त्याचबरोबर आज आली आहे पंचमी. पंचमी तिथी आणि फाल्गुन महिन्यातला गुरुवार हा एकत्र आल्यामुळे हा दिवसाचं महत्त्व खूपच पटीने वाढलं आहे, कारण गुरुवार हा श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित आहे. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी घराबाहेर ही एक वस्तू फेकायची आहे, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व अडचणी, सर्व दोष दूर होणारच आहेत, पण त्याचबरोबर आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य देखील नष्ट होणार आहे, ज्यामुळे आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या येत असतात. आपण मेहनत तर करतोय, कष्ट तर करतोय, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये पैसा तर येतोय, पण आलेला पैसा हा स्थिर राहत नाही. तर ह्या सगळ्या समस्या का उद्भवतात? तर त्या आपल्या घरामध्ये असणारे जे दोष आहेत, म्हणजे जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, आपल्या घराला किंवा आपल्याला नजर लागलेली असेल किंवा आपले ग्रह चांगले नसतील, तर त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या येत असतात.
समस्या म्हणजे काय, तर पैसा तर येतोय पण तो आलेला पैसा टिकत नाही, काही काही ना काही कारणास्तव तो खर्च होऊन निघून जातोय. त्याचबरोबर घरामध्ये वारंवार कटकटी होत असतील, भांडणं होत असतील, कलह होत असतील, नवरा बायकोचं पटत नसेल, मुलांचं पटत नसेल, मुलं अभ्यास करतात पण त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नसेल किंवा विवाहयोग्य मुलं झाली आहेत त्यांच्या लग्न जुळण्यामध्ये समस्या येत असतील किंवा संतान प्राप्तीमध्ये काही समस्या येत असतील. त्याचबरोबर आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी मिळत नसेल, मुलं अभ्यास करतायत पण त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नाही आहे, घरामध्ये वारंवार आजार पण येत आहे. तर अशा प्रकारच्या जर समस्या तुमच्यासुद्धा जीवनामध्ये उद्भवत असतील तर हा अतिशय प्रभावी असा हा उपाय जो आज प्रत्येकाने संध्याकाळी करायचा आहे. आपल्याला हा उपाय जो आहे माता लक्ष्मीची जी आगमनाची वेळ असते त्यावेळेस करायचा, म्हणजे तुम्ही संध्याकाळी 6 वाजल्यानंतर हा उपाय जो आहे तो करू शकता. तर ह्या उपायाकरता आपल्याला सगळ्यात पहिली वस्तू जी लागणार ते म्हणजे खडेमीठ. खडेमिठामध्ये जे तत्व असतात ते आपल्यामध्ये आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे ते दूर करण्याचं काम हे करत असतं. त्याचबरोबर खडेमीठ हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, कारण माता लक्ष्मीचे दोन भाऊ, एक दाता आणि एक विधाता. दाता म्हणजे मीठ आणि विधाता म्हणजे तुरटी. आणि म्हणूनच जे पण उपाय आपण माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तूंपासून करतो किंवा मिठाबरोबर करतो त्या उपायाचा 100% तुम्हाला चांगला फायदा हा मिळत असतो. दुसरी वस्तू म्हणजे आपल्याला काळे तीळ लागणार आहेत. तीळ हे देखील माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत, कारण तिळाची उत्पत्ती जी आहे ती श्रीहरी विष्णूंच्या घामापासून झाली होती. तर आपल्याला काय करायचं आहे, थोडेसे तीळ आणि त्याचबरोबर थोडंसं खडेमीठ ह्या दोन वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेत आणि आपल्या घराच्या संपूर्ण घरामध्ये आपल्याला हे दोन वस्तू फिरवायच्या आहेत. फिरवताना निरंतर आपल्याला श्री गुरुदेव दत्त किंवा तुम्ही श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः तुम्ही कोणत्याही मंत्राचा जप करत करत संपूर्ण घरामध्ये ह्या वस्तू फिरवायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्यांच्या डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा आपल्याला ह्या वस्तू उतरवायच्यात. उतरवताना मनामध्ये असा भाव असला पाहिजे की ह्या वस्तूंबरोबर आमच्या घरातल्या प्रत्येक सदस्यांच्या जीवनामध्ये असणारे जेवढं पण दुःख आहे, दारिद्र्य आहे, संकट आहेत, विघ्न आहेत, नजर दोष असतील, करणी बाधा असेल, इडापिडा असतील, त्या सर्व ह्या वस्तूंबरोबर मी काढून टाकलेल्या. अशा रीतीने आपल्या मनामध्ये भाव असला पाहिजे. त्यानंतर आपल्याला ह्या दोन वस्तू घेऊन आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर जाऊन उभं राहायचं आणि प्रवेशद्वारावरनं सुद्धा आपल्याला 7 वेळा ह्या वस्तू उतरवायच्यात. उतरवताना सुद्धा आपल्या मनामध्ये हाच भाव असला पाहिजे की ह्या दोन वस्तूंबरोबर जे माझ्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे, अडचणी आहेत, संकट आहेत, करणी बाधा असेल, इडापिडा असेल, ते सर्व मी ह्या दोन वस्तूंबरोबर बाहेर काढून टाकलेले आहेत. अशा रीतीने आपल्याला 7 वेळा जी आहे ह्या वस्तू उतरवून टाकायच्या आणि त्यानंतर आपल्याला आपल्या घराच्या दक्षिण दिशेला ह्या वस्तू फेकायच्या आहेत. फक्त तुम्हाला लक्षात एवढं ठेवायचं आहे की हा जेव्हा आपण उपाय करत असेल त्या टायमाला आपल्याला कोणाशी बोलायचं नाही आहे किंवा आपल्याला कोणी रोकेल किंवा टोकेल ह्याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. आणि आपल्या घरापासून थोडं लांब नेऊन जे दक्षिण दिशेला आपल्याला फेकून द्यायचं. फेकताना फक्त काळजी एवढी घ्यायची की ह्या वस्तूंवर कोणाचा पाय पडला नाही पाहिजे, कारण आपल्या घरातले दोष आपण बाहेर काढले तर त्याचा त्रास दुसऱ्यांना कधीही झाला नाही पाहिजे. आणि एकदा वस्तू फेकून दिल्यानंतर आपल्याला मागे वळून पाहायचं नाही आहे, सरळ आपल्या घरी यायचं, स्वच्छ हात पाय धुवायचे आणि आपल्या स्वामींचं दर्शन हे घ्यायचं. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आज संध्याकाळी करायचा आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, दारिद्र्य आहे, दोष आहेत, अलक्ष्मी आहे, ती काढता पाय करून निघून जाते. आणि हा उपाय आपण करतोय माता लक्ष्मीच्या आगमनाच्या वेळेस. आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता नसते, दोष नसतात, दारिद्र्य नसते, त्याच घरामध्ये माता लक्ष्मी ही आगमन करत असते आणि तिच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये नेहमी सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.